मी शाना केली तुझी मी पाहणी, तुझ्या मायेच्या आणि दोन बापाच्या. शास्त्र आहे, कृष्णाला दोन वडील होते, दोन आई होत्या. हे जो भलतीकडे जातात मग माया म्हटली की चिड येते, याने इंद्राला काय पण म्हणायचं. तुझ्या मायेच्या आणि दोन बापाच्या कथा आली सारी ध्यानी. हे बुवा शाना मी शाना, अरे ऐकली तुझी मी कहाणी. शाना मी शाना, ऐकली तुझी मी कहाणी. तुझ्या मायेच्या दोन बापाच्या, तुझ्या मायेच्या आणि दोन बापाच्या कथा आली सारी ध्यानी. शाना ओ शाना हा बस गवळून जाऊया, प्रेमाची शाहिरांना देऊया. बुवा परत म्हणाल दुसऱ्या बारीत येऊन करून करून भागले आणि देवपूजेस लागले. आजचा हा प्रसंग मी जाणतो म्हणून गवळण काय म्हणायचं बघा. चिड रे. हो अगं जन्म जन्माच नात तुझ्याशी कधी सोडलेच नाही. अन गोकुळात वाढलो तरी राधे तू एका नवऱ्याची बायको असताना तोडलच नाही. अगं भेटलीस नाही मला म्हणून, भेटलीस नाही मला म्हणून या हृदयातून तुला कधी सोडलंच नाही. अन गोकुळचा मी गिरधारी राधे, तुझ्या घरच्यांचा माठ कधी फोडलाच नाही. शानाला शब्दाचा मार, याला गाढवाला किती मार, आता गाढवच. म्हणून गवळण बुवा ऐका, गवळण झिमन बुवांची. हम्म. सावळा हरी मी ग तुझा घनश्याम, राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम. स्वर मुरलीचा पडता ग कानी, घेशील मुखी माझे नाव. One two three four. सावळा हरी मी ग तुझा घनश्याम, राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम. स्वर मुरलीचा पडता ग कानी, स्वर मुरलीचा पडता ग कानी, घेशील मुखी माझे नाव. सावळा हरी मी ग तुझा स्वर मुरलीचा पडता ग कानी, स्वर मुरलीचा पडता ग कानी, घेशील मुखी माझे नाव.
सावला हरी मी ग तुझा घनश्याम, राधे सावला हरी मी ग तुझा घनश्याम.
कुंजवनात ग राधे वाजवितो पावा, वाजवितो पावा, वाजवितो पावा. येड लागले सप्तसुरानी गोकुळ गावा, गोकुळ गावा, गोकुळ गावा. कुंजवनात मी ग राधे वाजवितो पावा, येड लागले सप्तसुरानी गोकुळ गावा, गोकुळ गावा, गोकुळ गावा. गोपगड्या संग खेळतो खेळ, गोपगड्या संग खेळतो खेळ, आठवण तुला प्रभुरा. सावळा हरी मी ग तुझा घनश्याम राधे, सावळा हरी मी ग तुझा घनश्याम.
राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम.
हर्षित झाली सरोवरी त्या कमल फुलानी,
कमल फुलानी, कमल फुलानी.
बाळ हा सेवा करतो आपला, गातो या वदनी,
गातो या वदनी, गातो या वदनी.
मयूर हा नाचतो कुंजवनात, मयूर हा नाचतो कुंजवनात, हे धुंद झाले सारे धाम. मी ग तुझा घनश्याम राधे सावळा हरी, मी ग तुझा घनश्याम
राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम.
सावळा हरी मी ग तुझा घनश्याम राधे सावळा हरी मी ग तुझा घनश्याम.
सावळा हरी मी ग तुझा घनश्याम.
धन्यवाद. स्तवन गण आणि गवळण झालेली आहे. मंदोदरी आणि बिभीषण त्यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला, तर त्याचे नाव काय? शाहिरांच्या टिप्स आहेत खाली आलेलं पारितोषिक. ओके, गवळणीसाठी जयवंतजी गोटम यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक. पाच मिनिटं आभार आहोत. शाहिरांच्या टिप्स आहेत. मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षय कुमार, देवांतक, नरांतक आणि त्रिशिरा ही नावं सोडून सांगायचं आहे. बुवानाना म्हणजे बुवानाना, हो बुवानाना, तुम्हाला उत्तर मी तीन वेळा दिलेलं आहे. असो की तुमच्या प्रश्नाला सोबत नाही किंवा घासून जात नाही. बुवाने सांगितलेलं आहे की बुवा उत्तर दिलं ते चुकीचं आहे, पण फक्त माझी एवढीच विनंती आहे की बुवा मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय आणि अक्षय कुमार हे बुवा रावणाचे पुत्र होते. रावणाचे. मी भरपूर वेळा मार्क केलं होतं, म्हटलं आज भेटणार बुवा, आज तरी बोलूया. बिभीषण आणि बुवा मंदोदरी मंदोदरी यांना जो पुत्र झालेले यांचे काय संबंध येत ना टिप्स मध्ये या, म्हणजे जे दिलं आहेत ना मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय आणि अक्षय कुमार हे रावणाचे पुत्र होते. काय विनोद दादा वाचतोच म्हणून ना. असो बुवा, पुन्हा सांगतोय रंगमंचावर प्रयत्न करीन नक्कीच, मला योग्य उत्तर ज्यावेळी मिळेल. पण ह्या टिप्स आहेत ना त्या खोडून टाका ते तुमच्या त्या पर्चीवरच्या. हे बघा डॅश केलेलं पाहिजेतलं बघा, बघताय या बघतोस बाबा, असू दे, घाबरले, भांडणं नाही होणार इथं, भांडणं नाही होणार. हा, संदीप बुवा म्हणजे आपला हे आपला यार दोस्ती असं आहे ते, असू दे, पण भारी आहे पहिली बुवा. हम्म, सुंदर गाणं म्हणलेलं आहे. अरे कशाला धावतोस त्वरा, हे हेच चालू होतं ना. गाठोड हे सुटणार काय, येडा गबाड्याला इथं किंमत नाही, अरे प्रश्न फोडायला याची हिंमत नाही. कधी लावूया खांद्यास खांदा बुवा?
ए बुवा, अजून संयमात आहे मी, अजून संयमात आहे, खोटं नाही बोलायचं, मला चीड येते त्या गोष्टीची. म्हणून मित्रांनो, आजच्या बारीचा प्रश्न, प्रश्नाची प्रत दिलेली आहे, शाहिराने सांगितलंय. माझा प्रश्न होता पूर्वीचा, लसूण पूर्वी जन्मीची कोण? त्या प्रश्नाचं उत्तर जरी विश्लेषण बुवा केलात, तुम्हाला सांगितलेलं आहे पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ टक्के तुम्ही प्रश्नापर्यंत पोहोचलेले आहेत. अजून अभ्यास करा, उत्तर द्या. आजच्या बारीचा प्रश्न त्यांना वेगळा दिलेला आहे. एक शेंडी एक पाय, कारण हा राधापूरचा माझा प्रश्न आहे. एक शेंडी एक पाय अशी शिवगणनाराचं नाव काय? जुन्या प्रश्नाचं उत्तर जरी तुम्हाला बुवा अनुगावला तर द्या, पुरावा असेल तर द्या, योग्य असेल तर मानू म्हणजे मानून घेणारा मी शाहीर आहे, मी खोटं बोलणार नाही. म्हणून काय म्हणतो बघा, सुंदर विषय बुवा. मेल्या काय येडा म्हणतोस मला इकडे तू, बरं आयुष्य घटवला सात वर्षात, असू दे चल, ज्यांची खाल्लायस बोली त्यांची मार, त्यांचीच मार गोली. वा अजून काय वाईट नाही म्हणणार, ज्यांची बोली खाल्लाय त्यांचीच मार गोली. भरपूर आहेत, कारण सांगितलं नाही ना पहिल्यांदाच, झिमन बुवांची स्तवन व्हायच्या आधी साला काढ. भावानो काढा, बुवा म्हणतात बुवांकडे राहिलाय काय, मेल्या तुझ्यापेक्षा तरी चमटी माझ्याकडे भरपूर आहे बघ, वजनान सुद्धा मोप आहे मोठा, भरपूर आहे माझ्याकडे. तुझ्या डोक्यावरची साला गेली ती बघ आधी. हा. हो, अरे जास्वंदीच्या फुलाला गुलाबात तोलू नको, जास्वंदीच्या फुलाला एका गुलाबाच्या फुलात तोलूच नको, अन कळेल काय किमया येड्या तुला, खोट नाट इथं बोलू नको. अरे झिजविली काया, अरे झिजविली काया या शक्ती तुऱ्यात, वेड्या वाटेन चालू नको, अन नाव माझ देवेंद्र भानुशमान, माझ्या नादाला कधी तू लागू नको. अरे प्रश्नाचा हा बाण तुझ्यावर, इश्क और प्यार का, प्रश्नाचा हा बाण तुझ्यावर, अरे केला मी रे घाव, मग रंगला हा डाव शायरा, रंगला हा डाव, रंगला हा डाव शायरा, रंगला हा डाव. हा
रंगला डाव शाहिरा रंगला डाव, रंगला डाव शाहिरा रंगला डाव.
हा, प्रश्नाचा हा वार तुझ्यावर, प्रश्नाचा हा बाण तुझ्यावर केला मी घाव. प्रश्नाचा बाण तुझ्यावर केला मी घाव.
रंगला डाव शाहिरा रंगला डाव, रंगला डाव शाहिरा रंगला डाव.
एक शेंडी एक पाय असा नर कोण, विचात्रितो सभारंगणी नाव सांगा पूर्ण.
नाव सांग कोण, नाव सांग कोण.
हा राजापूर तालुक्यात, राजापूर तालुक्यात घडणार नाव. ये बुवा, राजापूर तालुक्यात ठिकणार नाव. रंगला हरे डाव शायरा, रंगला हा डाव, रंगला हा डाव शायरा, रंगला हा डाव.
रंगला डाव शाहिरा रंगला डाव, रंगला डाव शाहिरा रंगला डाव.
हा प्रश्नाचा हा वार तुझ्यावर, प्रश्नाचा हा बाण तुझ्यावर केला मी घाव.
डाव शाहिरा रंगला डाव, रंगला डाव शाहिरा रंगला डाव, रंगला डाव शाहिरा रंगला डाव, रंगला डाव शाहिरा रंगला डाव.
धन्यवाद. आलेले पारितोषिक आदरणीय यशवंतजी अंधारे गाव पाचले यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाचमंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. मित्रांनो, शाहिरांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. बरोबर.